Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात यतीमखाना येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्ताने उपक्रम. अहमदनगर शहरातील यतीमखाना येथे गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक कार्यकर्ते आयाज सय्यद, राहुल जाधव आणि जीतू गायकवाड यांच्या संकल्पनेतून हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरण करण्यात आले. याप्रसंगी विशाल गणपती देवस्थानचे माणिकराव विधाते, नगरसेवक भा कुरेशी, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे साहेबान जहागीरदार, नगरसेवक अजिंक्य बोरकर, सय्यद रियाज, ओबेद शेख, खालिद शेख, साबीर अली सय्यद, नवेद शेख, श्यामभाई, वैभव ढाकणे, बाली बांगरे, वसीम पठाण, वाहिद भाई, अभिजित शहा, सोनू सय्यद, नुरा सय्यद, संदीप कासार, हाजी फिरोज, आरिफ सय्यद, हुसेन भाई, राजा भैया, अलजान, मोईन खान, मळू गाडळकर, संतोष ढाकणे, ऋषी ताठे, शाहिद तांबटकर, अल्ताफ भाई, गोविंद पराशर, शहजाद इम्रान तसेच आमदार संग्राम जगताप मित्रमंडळ परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
यतीमखाना या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपचा कार्यक्रम या तिघांच्या पुढाकारातून आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित आहोत. आताच आपल्याला साहेबांभाई असतील किंवा उबेदभाई असतील, या दोघांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि मार्गदर्शनामध्ये खरं तर आजच्या या तिघांनी पण एक वाढदिवसाचं औचित्य आपण साधलं आणि या संस्थेमध्ये शालेय साहित्य या विद्यार्थी बंधू भगिनींना आपण वाटप केलं पाहिजे असा एक मनामध्ये एक वेगळा निश्चय त्या मंडळींनी केला आणि त्याचा आज एक कार्यक्रम आज या निमित्तानं आपल्याकडं आज संपन्न झाला आहे. खरं तर योगायोग असतो, उबेद भाई दरवर्षी वाढदिवस म्हटलं हा जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा देखील महिना हा जूनचाच असतो. आणि म्हणून आपण गेल्या 12-15 वर्षापासून आम्ही एक प्रयत्न करतो की ज्या ज्या वेळेला वाढदिवस असेल तर त्यावेळेला आपण शालेय साहित्य उपलब्ध केलं पाहिजे आणि आपल्या मित्रपरिवाराला आवाहन करतो की आपण कुठल्याही प्रकारचं खरं तर बुके असेल किंवा इतर खर्च असेल याला फाटा देऊन आपण खरं तर शालेय साहित्य उपलब्ध जर केलं तर त्याचा उपयोग पुढच्या पिढीला ज्या ज्या ठिकाणी एक सर्वसामान्य कष्टकरी बांधव शिक्षण घेत असतो तर त्यांच्या विद्यार्थ्यांना कुठेतरी आपल्या माध्यमातून हे शालेय साहित्य उपलब्ध झालं तर त्याच्या शिक्षणामध्ये कुठेतरी त्याचा उपयोग हा आपल्याला होत असतो.
चे लाडके आणि कार्यसम्राट आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र जितू गायकवाड आणि राहुल यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरं तर साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आणि साहेबांच्या इच्छेनुसार खरं तर समाजामध्ये असे काही वंचित घटक असतात, त्या घटकांना खरं तर मदत करण्याची गरज असते. आणि आज खरं तर या तिघांनी या यतीमखान्यातील गरीब आणि वंचित विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप आणि मिष्टान्न भोजनाचा जो कार्यक्रम केलेला आहे, खरं तर आमदार साहेबांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद दिला पाहिजे. आपण जेव्हा साहेबांबरोबर नेहमी काम करत असतो तेव्हा साहेबांना काय अपेक्षित आहे, खरं तर कार्यकर्त्यांनी आणि मित्रमंडळींनी खरं त्याचा विचार करणं गरजेचं असतं. आणि आज या वाढदिवसाचं या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे खरं तर अनेक जणांनी खरं तर अशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत. आणि आणखी एक तुम्हाला त्यातली खासियत सांगतो की जेव्हा सामाजिक कार्यक्रम घेतले जात असतात तेव्हा आमदार साहेबांचं त्याच्याकडे बारीक लक्ष असतं. जेव्हा तुम्ही शालेय साहित्य वाटप करत असतात ते खरोखर ते शालेय साहित्य तुम्ही विकत आणलेलं आहे का, ते तुम्ही ते वाटत असताना त्यामध्ये शासकीय काही वस्तू आहेत का, याचं सुद्धा खरं तर त्याचं बारकाईने त्यांचं लक्ष असतं. त्याचं कारण असं की आपल्या कार्यकर्त्याने जे काही छोटं कार्य करायचं असतं ते प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. ह्याच कामाची खरं तर पावती असते. आणि कार्यकर्त्यांना सुद्धा याचं सुद्धा भान ठेवलं पाहिजे की आपल्या नेत्याला काय अपेक्षित आहे आणि आपण काय नेमकं केलं पाहिजे. पुन्हा एकदा या तिघांना मी आमदार साहेबांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांच्या भावी आयुष्याला आपण या ठिकाणी शुभयश चिंतितो आणि आपल्या सर्वांची मनातली जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण व्हावी अशी मी गणपतीला या ठिकाणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या अपेक्षा, सर्वांचे आशीर्वाद निश्चित त्यांच्यावर राहतील अशी इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.